श्रीनगर, जम्मू काश्मीर येथे आपले कर्तव्य बजावत असताना संगमनेर तालुक्यातील मेंढवण गावचे भूमिपुत्र तसेच डी. के. मोरे जनता माध्यमिक विद्यालयाचे माजी विद्यार्थी मेजर रामदास साहेबराव बडे यांना वीरमरण प्राप्त झाले. त्यांच्या पार्थिवावर आज मेंढवण येथील निवासस्थानी अंत्यसंस्कार करण्यात येणार असून आज सकाळीच वडगाव पाने येथील डी. के. मोरे जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं आज 8 वाजता सकाळी वीर शहीद जवान रामदास बडे यांना विद्यालयातील सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांनी आदरांजली अर्पण केली आहे.
काल आपल्या देशातील श्रीनगर आणि जम्मू काश्मीर येथे देशसेवा बजावत असताना संगमनेर तालुक्यातील आणि मेंढवण या गावातील आणि तसेच डी. के. मोरे जनता विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचा माजी विद्यार्थी शहीद रामदास साहेबराव बडे यांच्या दुःखद निधनाची या ठिकाणी बातमी कानावर आली आणि अत्यंत वेदनादायक अशी ही बातमी त्या ठिकाणी होती. राष्ट्रसेवेसाठी त्यांनी दिलेले योगदान हे विस्मरणीय असून त्याबद्दल डी. के. मोरे जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेज प्राचार्य, उपप्राचार्य, सुपरवायझर, शिक्षक, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यातर्फे त्यांना या ठिकाणी त्यांच्या आत्म्यास त्या ठिकाणी शांती लाभो अशी मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.